अखेर शिवसेना पक्षाचा मेळावा ठरला. पालकमंत्री नामदार डॉक्टर तानाजी सावंत यांचीही असणार उपस्थिती. शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांची माहिती. धाराशिव लोकसभा मतदारसंघात अखेर शिवसेनेच्या मेळाव्याची तारीख ठरली असून पंचवीस एप्रिल गुरुवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता ढोकी येथील तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्यावर हा मेळावा होणार आहे.
माझ्या तमाम शिवसैनिकांना माझा मानाचा मुजरा आणि कळकळीची विनंती आहे की सगळ्यांच्या पुढं घड्याळांचे पदाधिकारी त्यांच्या सुद्धा पुढे जाऊन आपल्याला अर्चनाताईला ह्या ठिकाणी.
या मेळाव्याला पालकमंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत, माजी खासदार रवींद्र गायकवाड, उमरगाव लोहारा विधानसभा मतदारसंघाचे आमदार ज्ञानराज चौगुले, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल खोचरे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांचीही उपस्थिती राहणार असल्याची माहिती शिवसेना जिल्हा प्रमुख दत्ता साळुंके यांनी राजकीय कट्टाला दिली आहे. यावेळी लोकसभा मतदारसंघातील सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख, महिला आघाडी, युवा सेना यांनी सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शिवसेना यांना सदर मेळाव्यासाठी उपस्थित राहण्याच्या सूचना दिल्या आहेत. सदर मेळाव्यासाठी प्रत्येक गावातून कार्यकर्ते उपस्थित राहतील, यासाठी सर्व पदाधिकारी यांनी सूचना द्याव्यात व मेळाव्यास उपस्थित राहावे असे आवाहनही शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके यांनी केलं आहे. ब्युरो रिपोर्ट, राजकीय कट्टा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा. तसेच आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.